विद्यार्थी मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाच्या विभागानुसार जागा प्रसिद्ध झालेल्या आहे, ज्यामध्ये टोटल 700 ते 800 पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया असणार आहे. सप्टेंबरच्या अखेरपर्यंत संपूर्ण ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, ज्यामध्ये पुणे विभागाच्या 83 जागा, मुंबई विभागाच्या 259 जागा, नाशिक विभागाच्या 124 जागा, छत्रपती संभाजीनगर विभागाच्या 210 जागा, अमरावती विभागाच्या 117 आणि नागपूर विभागाच्या 112 अशा संपूर्ण 800 ते 900 पदांची संपूर्ण भरती प्रक्रिया सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार. डिसेंबरच्या अखेरपर्यंत पेपर होणार आणि फेब्रुवारीमध्ये नियुक्तीचे आदेश सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भेटणार आहे. ITI, diploma, degree in civil engineering हे तिन्ही विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल आहे. स्पेशल भूमी अभिलेखची 8 सप्टेंबरपासून आपण एक डेडिकेटेड Batch लॉन्च करतोय. लाईव्ह प्लस रेकॉर्डेडमध्ये ती बॅच असणार आहे. संपूर्ण सिलेबस तुमचा कव्हर केला जाणार आणि 2025 मध्ये सर्वाधिक सिलेक्शन तुम्हाला याच बॅचचे दिसून येणार आहेत. तर ज्याही विद्यार्थ्यांना 999 रुपयाला ही संपूर्ण बॅच असणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांना बॅच परचेस करायची आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करा.